सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जत जिल्हा सांगली येथील राजे रामराव महाविद्यालयास आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिली सदिच्छा भेट. जत येथील राजे रामराव महाविद्यालयास जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी शाळेतील डांबरी रस्ता, पानपोई, ऑफिस इमारत यांची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील, गट विकास अधिकारी आप्पासाहेब सरगर तसेच युवा नेते रावसाहेब मंगसुळी, जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी अन्सर शेख, प्राध्यापक कुमार इंगळे, प्राध्यापक रानगर, प्राध्यापक कायपुरे यांच्यासह महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक यावेळी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.